सर्वधर्मीय नव्हते सर्वधर्मीय नव्हते असं म्हटलं काय हो सर्व धर्म समभावी नव्हते सर्व धर्म नव्हते आम्ही चिठ्ठेवलंय फक्त हिंदू आधी आणि हिंदू धर्म हिंदू धर्माच्या रक्षणासाठी होते त्यांच्या पण इतिहासाचा अभ्यास कमी आणि शिवाजी महाराज या अलौकिक व्यक्तीचा उपयोग राजकारणासाठी करून घेण्याची हाव असलेले प्राध्यापक काय व्याख्याचे काय शिक्षक काय सगळे मी त्यांच्याकडनं हा गल्बना निर्माण झालेला आहे शहाजी आले तर स्वतः मला हिंदरी स्वराज्य स्थापन करायचंय मला स्वतंत्र राज्य उत्पन्न करायचंय आदिशाही हिमाशाही बडीशाही निजामशाही कुतुबशाही मुघलशाही ज फ्रेंच पोर्तुगीजी या सगळ्या प्रक्रिया सगळा देश खाऊन टाकलाय तो हिंदू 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 समाज हिंदू संस्कृती याच्या रक्षणासाठी मला स्वतंत्र हिंदूंची श्रद्धा म्हणजे हिंदुवी जी स्वराज्य हिंदु हिंदु उत्पन्न करायचे असं बोलले पुस्तकात पुरावे पण कुठल्याही उत्सुधा लहान देऊन त्याच्या हातात दिल्यानंतर पहिल्यांदा टोंडा धरून खायला उपयोगा त्या समाज सगळ्या समाजातले सगळेच लोक शिवाजी महाराजांचा उपयोग त्यांच्या उपयोगासाठी कसा निर्णय असतात आणि त्याच्यात चोखा संदर्भ <स्थारी> <स्थारी> आहे तुमच्याकडे वाचनामध्ये काय संदर्भ आहेत त्या वाचले मी परंतु जी कथा सत्य कि बाघ्या कुठ्याने छिचे चुडी तसंच बारक म्हणून ते खेळ माणसं जेवढी एकनिष्ठान असतात तेवढी कुत्री असतात त्यांना आत्ताच्या युगात हो देशाशी असं एकनिष्ठ राहायचंय आपल्याला त्याच ज्योतक म्हणून ते पाहिजेच

डांस okay. बार बंद केले हा त्यांची हिम्मत अलौकिक होती चाललेली नाही डांस बारचं जुल साबंत्र्य भावंडा आहे ते काबुळा नावाच्या पद्धतीच्या हटेल्या चालवणं दानपणा चाललाय आणि त्याच्यात जो धुरगूस चाललाय आहे विधानसभेत ते काही लोकशाहीला शोभणार नाही आहे व्यक्तीचं नाव घेत नाही पण जनी यांनी हा नीचपणा केलाय हे सगळे देशात घरी आहेत असा अनुवाद आहे